नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग तिसरा उच्चकुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदीक्षा यामधील रट्टपालाचे धर्मांतर याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. आठ. रट्टपालाचे धर्मांतर. एकदा बऱ्याचशा भिक्खू संघासह कुरु देशात भिक्षा मागीत फिरत असताना कुरूंची नगरी कुल्लकोटी येथे राहिले. कुरूंना हे समजल्यावर भगवंताचा आदर करण्यासाठी ते त्यांच्याकडे गेले. ते बसल्यावर भगवंतांनी धम्मोपदेश केला. भगवंताचा उपदेश ऐकल्यावर कुल्लकोटीत येथील रहिवाशांच्या ब्राह्मण प्रमुखांनी भगवंताचे कृतज्ञतापूर्वक आभार मानले आणि वंदन करून ते निघून गेले. त्यांच्यामध्ये तेथील एक प्रमुख घराण्यात जन्माला आलेल्या रठ्ठपाल नावाचा एक तरुण होता. त्याच्या मनात विचार आला, माझ्या समजुतीप्रमाणे भगवंतांनी दिलेल्या उपदेशानुसार कौटुंबिक जीवन जगणाऱ्या माणसाच्या दृष्टीने संपूर्ण शुद्ध आणि निर्दोष असे उच्च जीवन जगणे ही सोपी गोष्ट नाही. मी केस कापून टाकले, दाढी काढली, पीतवस्त्र धारण केले, गृहत्याग करून गृहहीन परिवर्जक झालो, तर काय हरकत आहे? ब्राह्मण फारसे दूर गेले नव्हते. अशा वेळी रठ्ठपाल परत आला आणि भगवंतांना वंदन करून त्याचे आपल्या मनातील विचार त्यांना सांगितला आणि प्रवज्या व उपसंपदा देऊन त्याच्या संघात आपल्याला प्रवेश देण्याची त्याने विनंती केली. भगवंतांनी विचारले, असे करण्यात तुला तुझ्या मातापित्याची संमती आहे काय? नाही भगवान. ज्यांना त्यांना मातापित्याची संमती नाही त्यांना मी प्रवज्या देत नाही. महाराज, ती संमती मिळवण्याचा मी प्रयत्न करीन, तो तरुण मनुष्य म्हणाला आणि उठून मोठ्या आदराने भगवंताचा निरोप घेऊन तो आपल्या आई वडिलांच्याकडे निघून गेला. त्याने त्यांना आपले विचार सांगितले आणि भिक्खू होण्यासाठी त्याची परवानगी मागितली. आईवडिलांनी पुढीलप्रमाणे उत्तर दिले, बाळा रट्टपाल, तो आमचा एकुलता एक मुलगा आहेस आणि आमचा फार लाडका आहेस. तू सुखाने जगत आहेस आणि सुखातच वाढला आहेस. दुःखाचा तुला मुळीच अनुभव नाही. जा, खा, पी, मजा कर आणि सुखाने सत्कृत्ये करीत राहा. आम्ही तुला संमती देत नाही. तुझ्या मृत्यूने आम्ही अनाथ होऊन आम्ही आम्हाला हे जीवन सुखाचे वाटणार नाही. आमच्याजवळ असताना तू गृहत्याग करून भिक्खू व्हावेस याला आम्ही संमती का द्यावी? दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा आणि पुन्हा तिसऱ्यांदा रट्टपालाने तीच विनंती केली आणि त्याच्या आईवडिलांनी ती पुन्हा नाकारली. आईवडिलांची संमती न मिळवल्यामुळे त्या तरुणाने उघड्या जमिनीवर लोळण घेतली आणि एकतर मी येथेच प्राण देईन नाहीतर भिक्खू तरी होईन असे त्याने स्पष्ट सांगितले. त्याला भिक्खू होण्यास विरोध दर्शवित त्याचे आईवडील त्याला उठून बसवायला विनवणी करू लागले, पण तो तरुण मनुष्य एक शब्दही बोलला नाही. त्यांनी त्याला दोनदा तीनदा विनवणी केली, पण तरीही तो एक शब्दही बोलला नाही.
म्हणून रट्टपालाच्या आईवडिलांनी त्याच्या मित्रांना भेटून सगळी हकीकत सांगितली आणि त्यांनी त्याला जे सांगितले होते तेच आग्रहपूर्वक त्याला सांगण्यास त्यांनी त्यांना सांगितले. त्याच्या मित्रांनी त्याला तीन वेळा विनंती केली, पण तो एक शब्दही बोलला नाही. तेव्हा त्याचे मित्र त्याच्या आईवडिलाकडे आले आणि म्हणाले, तिथेच उघड्या जमिनीवर पडून तो सांगत आहे की मी एकतर मरून जाईन नाहीतर भिक्खू होईन. जर तुम्ही त्याला संमती दिली नाही तर तो कधीही जिवंत उठणार नाही, पण तुम्ही त्याला संमती दिली तर तो भिक्खू झाल्यावर तुमच्या दृष्टीस तरी पडेल. जर भिक्खू होऊन राहणे त्याला आवडले नाही तर तो दुसरे काय करू शकेल? तो येथेच परत येईल, म्हणून तुम्ही त्याला संमती द्या. ठीक आहे, आम्ही संमती देतो, पण जेव्हा तो भिक्खू होईल तेव्हा त्याने इथे येऊन आमची भेट घेतली पाहिजे. रट्टपालाचे मित्र त्याच्याकडे गेले आणि त्याच्या आई वडिलांनी संमती दिल्याचे त्यांनी त्याला सांगितले, परंतु तो भिक्खू झाल्यानंतर त्याने त्यांना भेटण्यासाठी आले पाहिजे हेही त्याने सांगितले. तेव्हा तो उठला आणि थकवा दूर झाल्यावर तो भगवंताकडे गेला. त्यांना वंदन केल्यावर एका बाजूला बसून तो म्हणाला, मी भिक्खू होण्याबद्दल आईवडिलांची संमती मिळवली आहे, मला संघात प्रवेश द्यावा अशी भगवंतांना माझी विनंती आहे. भगवंताच्या संघात त्याला प्रवेश देण्यात आला. थुलकोठीत येथे आवश्यक तितके दिवस राहून पंधरवाड्यानंतर भगवान बुद्ध भिक्षायात्रेसाठी श्रावस्तीत जावयास निघाले आणि त्या ठिकाणी अनाथपिंडकाच्या सुखदायी जेतवनात त्यांची वस्ती केली. ज्या आदर्शाच्या शोधासाठी तरुण लोक गृहत्याग करून गृहहीन भिक्खू होतात, तो उपरतीच्या जीवनाची सर्वश्रेष्ठ आदर्श भिक्खू रट्टपालाला एकांतवासास कष्ट, दुष्टता व निस्वार्थ यांनी परिपूर्ण असे जीवन जगल्यावर लवकरच मिळाला. नंतर तो भगवंताकडे गेला आणि वंदन केल्यावर एका बाजूला बसून म्हणाला, भगवंताच्या अनुज्ञेने आईवडिलांना भेटावयास जावयाची माझी इच्छा आहे. रट्टपालाच्या मनातील विचाराची आपल्या मनात बारकाईने तपासणी करून आणि आपल्या मिळालेल्या शिक्षणाचा त्याग करून सामान्य माणसाचे खालच्या पातळीवरील जीवन जगण्याची इच्छा त्याला होणार नाही हे ओळखून भगवंताने त्याला केव्हाही जाण्याची अनुज्ञा दिली. तेव्हा उठून अत्यंत आनंदाने भगवंताचा निरोप घेतल्यावर आपला बिछाना बाजूला ठेवून त्याने आपले चिवर व भिक्षापात्र घेतले आणि भिक्षायात्रेसाठी तो थुल्लकोटी तिथे गेला. त्या ठिकाणी त्याने कुरुराजाच्या मृगवनात वस्ती केली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच चिवर वस्त्र परिधान करून आणि भिक्षापात्र घेऊन तो भिक्षेसाठी नगरात गेला आणि तिथे भेदभाव न करता घरोघर फिरत असताना तो आपल्याच वडिलांच्या घरी आला. त्याचे वडील घरातील दिवाणखान्यात आपले केस विचरित होते. त्यांनी रट्टपाला दुरून येत असताना पाहिले आणि ते म्हणाले, या वैराग्याच्या कार्ट्याने माझ्या एकुलत्या एक लाडक्या मुलाला भिक्खू करून टाकले. याप्रमाणे स्वतःच्या वडिलाच्याच घरी रट्टपालाला काहीही मिळालेले नाही. नुसता नकार तर नाहीच, पण शिव्या मात्र मिळाल्या. त्याचवेळी घरातील एक दासी आदल्या दिवशीचा शिळा भात फेकून देण्याच्या बेतात होती. तेव्हा रट्टपाल तिला म्हणाला, ताई, ते जर टाकून देणार असतील तर ते माझ्या या पात्रात घाल. त्याच्या भिक्षापात्रात भात घालीत असताना त्याचा आवाज, हात आणि पाय तिने ओळखले आणि सरळ मालकिनीकडे जाऊन मोठ्याने म्हणाली, मालकीनबाई, धाकटे धनी परत आले आहेत. तू म्हणतेस ते खरे असेल तर तू यापुढे दासी राहणार नाहीस. आई म्हणाली आणि आपल्या मुलाच्या आगमनाची वार्ता ऐकल्याचे आपल्या पतीला सांगण्यासाठी घाईघाईने निघून गेली. कुंपणाजवळ बसून रट्टपाल तो शिळा भात खात असताना त्याचा पिता तिथे येऊन उद्गारला, बाळा, तू शिळा भात खात आहेस हे खरे आहे काय? तू आपल्या स्वतःच्या घरी काय येत नाहीस? गृहस्था, गृहत्याग करून गृहिणी बनलेल्या आम्हाला घर कसले? मी तुमच्या घरी आलो होतो, पण मला तिथे काहीही मिळाले नाही. नुसता नकारही मिळाला नाही, शिव्या मात्र मिळाल्या. हे बाळ, आपण घरात जाऊ. नको गृहस्था, आजचे माझे जेवण झाले आहे. रट्टपाल म्हणाला. ठीक आहे, पण बाळ, उद्या तुझे भोजन इथे करशील असे वचन दे. भिक्खू रट्टपालने मोहनदान करून आपली संमती दिली. त्याचे वडील घरात गेले. तेथे त्यांनी सोन्या रुपयाची लगडी रचून त्यावर गालिच्य अंथरण्याची आज्ञा दिली. पूर्वाश्रमीच्या रट्टपालाच्या स्त्रिया असलेल्या आपल्या सुनांना आपल्या पतीला आवडत असलेल्या सर्व प्रकारचा साज शृंगार करण्यास सांगितले. रात्र संपल्यावर घरात भोजनासाठी उत्तम पदार्थ तयार करून ठेवण्याची आज्ञा त्याच्या पित्याने दिली आणि तयारी झाल्यावर मुलाला कळविले. दुपार झाल्याबरोबर चिवरे परिधान करून आणि भिक्षापात्र घेऊन भिक्खू रट्टपाल स्वतःसाठी ठेवलेल्या आसनावर येऊन बसला. नंतर त्या सोन्यारुपीच्या राशीवरून गालिचे काढण्याची आज्ञा देऊन त्याचा पिता म्हणाला, हे तुझे मातृधन आहे. ती तुझ्या पित्याची आणि ती तुझ्या पितामहाची संपत्ती आहे. आनंदाचा उपभोग आणि सत्कृत्ये या दोन्हीसाठी तुला भरपूर संपत्ती आहे. ये बाळ, तुझी श्रमणचर्या सोडून दे. सामान्य माणसाच्या जीवनाचा पुन्हा अवलंब कर. भोग, उपभोग आणि सत्कृत्य कर. गृहस्था, तुम्ही माझा सल्ला ऐका आणि माझ्या सगळ्या संपत्तीच्या राशी तुम्ही घेऊन जा आणि गंगा नदीत बुडवून टाका. का? कारण तिच्यामुळे तुम्हाला फक्त दुःख, शोक, संकटे, मानसिक व शारीरिक यातना आणि क्लेशच भोगावे लागतील. भिक्खू रट्टपालाच्या पायांना मिठी मारून त्याच्या पूर्वश्रमीच्या स्त्रिया त्याला विचारू लागल्या, ज्याच्यासाठी आपण हे उच्च जीवन जगत आहात त्या अप्सरा आहेत तरी कशा? तो म्हणाला, भगिनींनो, कोणत्याही अप्सरासाठी मी त्या जीवनाचा अवलंब केलेला नाही. आपल्याला त्याने भगिनी म्हटल्याचे ऐकल्याबरोबर त्या स्त्रिया मूर्छित होऊन जमिनीवर पडल्या. रट्टपाल आपल्या पित्याला म्हणाला, गृहस्था, मला अन्न द्यावायचे असेल तर दे, मला त्रास देऊ नकोस. भोजन तयार आहे, बाळ सुरुवात कर. पिता म्हणाला.
आणि मुलगा पोटभर जेवीपर्यंत त्यांनी त्याला उत्तमोत्तम पदार्थाचे भोजन दिले. भोजन झाल्यावर कुरुराज्याच्या मृगवनात तो परतला आणि दुपारच्या भर उन्हात तो तेथे एका झाडाखाली बसला. आपण पाहावायला येण्यापूर्वी ते वन स्वच्छ करून ठेवावे तशी राजाने त्याच्या पारध्याला आज्ञा दिली होती. आणि तो आज्ञाधारक शिकारी आपले काम करीत असताना तिथे एका झाडाखाली दुपारच्या भर उन्हात रठ्ठपाल बसला असल्याचे त्यांनी त्याला पाहिले आणि राजाला जाऊन बातमी दिली की वन व्यवस्थित आहे, परंतु ज्याच्याविषयी महाराजांनी अनेक वेळा ऐकले आहे तो रठ्ठपाल तिथेच एका झाडाखाली बसला आहे. आज वनाची काळजी करण्याचे कारण नाही. राजा म्हणाला, मी आज जाऊन त्या वंदनीय पुरुषाला भेटतो. म्हणून प्रवाशासाठी भोजनाची तयारी करण्याची आज्ञा देऊन तो रथात बसला आणि नगरातून राजेशाही मिरवणुकीने रठ्ठपालाला भेटण्यासाठी निघाला. रथातून जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत गेल्यावर राजा आपल्या परिवारासह पायी चालू लागला आणि रठ्ठपालाकडे आला. परस्परांना अभिवादन केल्यावर राजाने उभे राहून रठ्ठपालास एका पुष्पराशीवर बसण्याची विनंती केली. नाही महाराज, आपण तेथे बसा, माझे हे आसन आहेच. आसनस्थ झाल्यावर राजा म्हणाला, रठ्ठपाल, माणसाला चार हानी भोगाव्या लागतात की ज्याच्यामुळे तो आपल्या डोक्याचे व दाढीमिशीचे केस काढून टाकली, पीतवस्त्रे धारण करतो आणि गृहत्याग करून गृहीण होतो. त्या चार हानी म्हणजे म्हातारपण, अनारोग्य, दारिद्र्य आणि नातलगाचा मृत्यू ह्या होत. समजा एक बराच वयाचा म्हातारा मनुष्य आहे, वृद्धत्वामुळे थकलेला आणि मरणाच्या पंथास लागलेला आहे. आपली स्थिती तो ओळखतो आणि अधिक संपत्ती मिळवण्यात किंवा मिळवलेल्या संपत्तीचा सदुपयोग करण्यातील अडचणीची त्याला जाणीव आहे, म्हणून तो परिव्राजक बनण्याचे ठरवितो. यालाच म्हातारपणाची हानी म्हणतात. परंतु तू तर भरत ज्वानीत आहेस. तुझे केस काळेभोर असून वृद्धत्वाचा त्यांना स्पर्शही झालेला नाही. तू रूपयौवन संपन्न आहेस. तुझ्या वृद्धत्वामुळे होणारा कोणताही तोटा झालेला नाही. मग तुला असे काय समजले किंवा तू असे काय पाहिलेस वा ऐकलेस की ज्यामुळे गृहत्यागाचा मार्ग पत्करलास? किंवा समजा की रोगी यातना भोगणारा किंवा अतिशय आजारी असा मनुष्य आहे, तो आपली स्थिती ओळखतो आणि अधिक संपत्ती मिळविण्याकरिता मिळवलेल्या संपत्तीचा सदुपयोग करण्यातील अडचणीची त्याला जाणीव आहे, म्हणून तो परिव्राजक बनवण्याचे ठरवतो. यालाच अनारोग्याची हानी म्हणतात. परंतु तो आजारी नाहीस की यातनाही भोगीत नाहीस. तुझ्या नेमस्त प्रकृतीमुळे तुझी पचनशक्ती चांगली राहिली आहे, म्हणून अनारोग्यामुळे जो तोटा होतो तसा तुझा झालेला नाही. मग तुला असे का समजले किंवा तू असे काय पाहिलेस वा ऐकलेस की ज्यामुळे तू गृहत्यागाचा मार्ग पत्करावा?
किंवा तिसऱ्या एका माणसाचे उदाहरण देऊ. श्रीमंत आणि वैभवशाली झाल्यावर आणि क्रमाक्रमाने ते वैभव गमावल्यानंतर तो आपली स्थिती ओळखतो. अधिक संपत्ती मिळवण्यातील किंवा मिळवलेल्या संपत्तीचा सदुपयोग करण्यातील अडचणीची त्याला जाणीव होते, म्हणून तो परिव्राजक होण्याचे ठरवितो. त्याला नातलगाच्या मृत्यूमुळे जो तोटा होतो तसा तुझा तोटा झालेला नाही. मग तुला असे काय समजले किंवा तू काय पाहिलेस किंवा ऐकलेस की ज्यामुळे गृहत्याग करण्याचा मार्ग तू पत्करलास? रठ्ठपाल उत्तरला, महाराज, मी गृहत्याग करून गृहीन झालो. याचे कारण असे की ज्ञानी आणि दार्शनिक सम्यक संबुद्धांनी सांगितलेले चार तत्वे मी समजावून घेतली, पाहिली आणि ऐकली. ती चार तत्वे अशी: जग अनित्य असून सतत बदलत आहे. जगाला रक्षण करता किंवा पालन करता असा कोणीही नाही. आपली कशावरही मालकी नाही. प्रत्येक वस्तू मागे ठेवूनच आपणाला गेले पाहिजे. तृष्णेच्या आहारी गेल्यामुळे जगात दुःख आहे आणि त्यामुळे जगात अनेक उणिवा असून ते सारखे धडपडत आहे. विलक्षण, खरोखरच उत्कृष्ट, राजा उद्गारला. भगवंतांनी सांगितलेले ते किती बरोबर आहे. मित्र हो, वर्षावासातील तिसावा दिवस भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील रठ्ठपालाचे धर्मांतर याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग चौथा घरचे निमंत्रण यामधील एक शुद्धोदनाची शेवटची भेट याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. जय भीम, जय बुद्धाय.